नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवलेल्या आहेत मस्त गव्हाच्या कुरडया. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते किती छान झालेल्या आहेत कुरडया, मस्त एकच नंबर झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर चला मग आता आपण बघू. तर हे आहे आपलं फार्म हाऊस आणि आज फार्म हाऊसवरतीच मी कुरडया बनवल्या. खूप छान झालेल्या आहेत कुरडया मस्त. तर आता तुम्हाला दाखवते मी. तर बघू शकता तुम्ही, छान एकच नंबर कुरडई झालेली आहे मस्त. आणि इकडे नागल्याचे वापर केले ते मी काल, ते पण छान झालेले आहेत, कडक झालेले आहेत. आणि कुरडई बनवली मी आज. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेली, मस्त पांढरी शुभ्र झालेली आहे. आणि ऊन पण खूप छान पडलेलं आहे मस्त, भरपूर ऊन पडलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.